जय विदर्भ. शेतकऱ्यांना सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी वारंवार ई केवायसीचा त्रास सहन करावा लागत आहे. ऑलरेडी सरकारकडे शेतकऱ्यांचा आधार कार्ड, बँक खाते क्रमांक आणि सातबारा सारखा उतारा असल्यानंतरही वारंवार ई केवायसी का करावा लागते? हा एका प्रकारचा शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळण्याचं आणि शेतकऱ्यांना मानसिक त्रास देण्याची ही योजना आहे. शेतकरी महाराष्ट्रातला पहिलेच हतबल झाला आणि हतबल झाल्यानंतर आता सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी वारंवार ई केवायसी करावा लागत आहे. तासन तास सेवा केंद्रावर शेतकऱ्यांना लाईनीत उभं राहावं लागत आहे. पहिलेच महाराष्ट्रातला शेतकरी अतिवृष्टीमुळे हतबल झाला, पूर्णपणे खचून गेला आणि खचून गेलेला शेतकरी आता उरला सुरला हा सरकार, राज्य सरकार आणि केंद्र सरकार या शेतकऱ्यांना संपून टाकायचं काम करत आहे. प्रत्येक सरकारी योजनेसाठी ई केवायसी करावा लागत आहे. का करावं लागते ई केवायसी? अरे प्रत्येक वेळेस ई केवायसी करावं लागते, हे किती दुर्दैवाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांचे आधार कार्ड क्रमांक, बँक खाते क्रमांक आणि सातबारा सारखा उतारा तुमच्या जवळ जमा असल्यानंतरही प्रत्येक योजनेसाठी शेतकऱ्यांना हा त्रास का सहन करावा लागते? हा शेतकऱ्यांना मानसिक त्रास का दिला जाते? याचं सुद्धा सरकारने उत्तर देण्याचं काम केलं पाहिजे. अरे लाज वाटू द्या. दिवस दिवसभर मोलमजुरी करून हा शेतकरी आज मोलमजुरी करून आपल्या पेरणी पाण्याचे दिवस सोडून, वावरातली किस्त काळी सोडून आणि निंदन सोडून दिवस दिवसभर या ई केवायसी साठी सेवा केंद्रावर लाईनीत लागत आहे. आणि लाईनीत लागल्यानंतर सुद्धा कधी कधी सेवा केंद्रावर सर्व्हर डाऊन असते, तर कधी नेटवर्क नेटच चालत नाही. तर अशामुळे शेतकऱ्यांना दिवस दिवसभर या आधार सेवा केंद्रावर लाईनीत उभा राहून नुसतं त्रास सहन करावा लागत आहे. हे अतिशय चिंतेची गोष्ट आहे आणि हे अतिशय शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम या देशातले सरकार करत आहे. आम्ही मागणी करतो.
की शेतकऱ्यांचं आधार कार्ड, बँक खाते क्रमांक आणि सातबारा हा एकच गृहीत धरला जावा. वारंवार प्रत्येक योजनेसाठी त्या शेतकऱ्यांना ई केवायसी न करता एकच वेळेसची ई केवायसी कायमस्वरूपी केली पाहिजेत आणि त्या कायमस्वरूपी ई केवायसीचा प्रत्येक योजनेचा लाभ त्या शेतकऱ्याला भेटला पाहिजेत अशी आम्ही मागणी करतो. नाही तर याच्या विरोधात महाराष्ट्रभर शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि याचा सरकारला जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही की शेतकऱ्यांना वारंवार ई केवायसी का करावं लागते आणि हा मानसिक त्रास आम्हाला का दिला जाते. यासाठी शेतकरी आम्ही आंदोलन करू हा सरकारला इशारा देतो. एकच वेळेस शेतकऱ्यांची ई केवायसी गृहीत धरल्या जावे अशी आम्ही मागणी करतो आणि शेतकऱ्यांना हा मानसिक त्रास देणं बंद करा, शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळणं बंद करा अशी आम्ही सरकारला विनंती करतो. महाराष्ट्रातला शेतकरी पहिलेच हतबल झाला, त्या शेतकऱ्याला आता पुन्हा तुम्ही हतबल करू नका आणि शेतकऱ्यांची आत्महत्या करायची वाट पाहू नका. शेतकऱ्याला एकच ई केवायसी गृहीत धरल्या जावे अशी आम्ही मागणी करतो. जय जवान, जय किसान.